जय भीम मित्रांनो, आज हा करणसिंग कैलास बारेला हा आदिवासी विद्यार्थी ते शाळेत येत होता आणि बघितलं त्याच्या पायाला तर एका बोटाला त्याच्या मार लागलेला होता आणि पायात चप्पल वगैरे काहीच नव्हती. तर या विद्यार्थ्याला मी इथं गावामध्ये घेऊन गेलो, याला चप्पल आणि वही पेन घेऊन दिली.
मोठी 7 नंबर आहे.
ओके.
करणसिंग कैलास बारेला.
तर आदिवासी समाज हा वाड्या वस्त्यावर राहणारा समाज आहे. स्वतःची शेती वगैरे काही नसते किंवा असेल तरी बी कोरडवाहू असते आणि दुसऱ्याकडं रोजंदारी करून आपली उपजीविका भागवणारे. 200 ते 250 रुपये रोज दोघांनी जरी काम केलं तरी काही असं विशेष तेवढं होऊ शकत नाही. त्यातून त्या माणसाला दारूची सवय असते, त्याच्यामुळं त्या मुलाबाळांना काय सुविधा देणार शिक्षणाच्या, नाही का? आज आपण ह्या मुलाला मदत केली. त्या मुलाला मी विचारलं, तुझ्या पप्पाला तुझ्या आईला रोज किती आहे काय? तर त्याने सांगितलं, माझ्या पप्पाला 200 रुपये रोज आहे आणि आईला त्याच्यापेक्षा थोडा कमीच असेल. तर मित्रांनो, अशा ह्या महागाईच्या परिस्थितीमध्ये ते कुटुंब काय आपल्या मुलांना शिक्षण देईल? एक ते आश्रमशाळेमध्ये आहे म्हणून ठीक आहे, पण मग हे चप्पल किंवा पुस्तकं, वह्या त्या भेटत असतील म्हणा, पण सध्या या महागाईच्या परिस्थितीमध्ये रोजंदार थोडा वाढवून द्यावा, सर्वांना हीच विनंती. धन्यवाद.